सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 6 मार्च 2025, पावर्ड बाय योगंधरा मसाले, चव सातारची. संतोष देशमुख यांची अमानुष हत्या करणाऱ्या नराधमांना फाशी शिक्षा द्या, जावळी तहसीलदार कार्यालयावर मूक मोर्चा काढून निषेध. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील सहभागी आरोपींना ज्या पद्धतीने मारहाण केली, त्यांच्या देहाची विटंबना केली, हे दाखल केलेल्या आरोपपत्रातील फोटोवरून दिसून येत आहे. याचा निषेध करण्यासाठी जावळी तालुक्यातील मेढा येथील तहसील कार्यालयावर सकल मराठा समाज, आम्ही जावळीकर व सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र संघटना यांच्या वतीने मूक मोर्चा काढून निषेध करण्यात आला. पीक कर्ज व्याज परतावा शेतकऱ्यांना मिळावा यासाठी किसान मंचचे नेते शंकरराव गोडसे यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला निवेदन. पीक कर्ज व्याज परतावा देण्याची भूमिका केंद्र व राज्य सरकारने घेतल्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांना मतदान केले. आज ते सत्तेवर आल्यानंतर सुद्धा पीक कर्ज व्याज न दिल्याने शेतकरी संघटनेचे व किसान मंचचे नेते शंकरराव गोडसे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भेटून निवेदन दिले. शेतकऱ्यांकडून वसूल केलेल्या पीक कर्ज व्याज परताव्याचा बिनव्याजी वापर करत आहे. या प्रश्नावर शेतकरी संघटना व शेतकरी संघटनेचे नेते शंकरराव गोडसे आणि पदाधिकारी चांगलेच आक्रमक झाले असून सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी संतोष पाटील, बँक व्यवस्थापक राजेंद्र सरकाळे, उपनिबंधक कार्यालयातील अधिकारी यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. मुंबईतील IITच्या विद्यार्थ्यांच्या लक्झरी बसला साताराजवळ आणेवाडी येथे लागली आग. सतर्कतेमुळे 32 जणांचे वाचले प्राण. बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील विरमाडे गावच्या हद्दीत मुंबईहून पाटणकडे जाणाऱ्या स्लीपर कोच खाजगी बसला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून बसचे मोठे नुकसान झाले आहे. बसला आग लागल्याचे समजता चालकाने वेळीच बस सर्व्हिस रोडवर घेत बसमधील IITच्या विद्यार्थ्यांना उतरवल्याने मोठा अनर्थ टळला. साताऱ्यात मित्राकडून 6.75 लाखांची फसवणूक, कुटुंबातील 4 जणांवर गुन्हा, एकास अटक. आईच्या आजारपणाचे कारण सांगून मित्राकडून उसने घेतलेले 6 लाख रुपये परत न करता उलट जबरदस्तीने सोन्याची चेन घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी मित्रासह त्याच्या कुटुंबावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील संशयित मित्राला पोलिसांनी अटक केली आहे. एकूण 6,45,000 रुपयांची फसवणूक झाल्याचे तक्रारीत म्हटले आहे. मयुरेश हनुमंत कंसे, हनुमंतराव माधवराव कंसे, धनुजा पवार राहणार शाहूनगर सातारा, मूळ राहणार पिंपरी तालुका कोरेगाव, दीप्ती भोसले राहणार मुंबई यांच्याविरुद्ध संकेत दाजी गोरड वय 29 राहणार सातारा यांनी तक्रार दिली आहे. धोमचे पाणी जिहे कठापूरला सोडल्याने संताप. धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीचा आक्रमक पवित्रा. 4 तालुक्यातील शेतकऱ्यांचे मंगळवारी साताऱ्यात आंदोलन. धोम धरणातून कृष्णा नदी पात्रात जिहे कठापूर उपसा सिंचन सोडलेले नियमबाह्य पाणी तातडीने बंद करावे, अन्यथा मंगळवार दिनांक 11 मार्च रोजी सातारा सिंचन भवनासमोर उपोषण करण्याचा इशारा धोम धरण बचाव पाणी संघर्ष समिती वाई, जावळी, सातारा व कोरेगावच्या वतीने देण्यात आला आहे. प्रदूषण करणाऱ्या खाजगी साखर कारखान्याचा बचाव करणाऱ्या कोरेगाव प्रांताधिकाऱ्यांवर कारवाई करा, दत्तात्रय सुतार. कोरेगाव तालुक्याच्या दक्षिण भागामध्ये पिंपरी येथे असलेल्या शिवनेरी शुगर लिमिटेड या खाजगी साखर कारखान्यामुळे जलप्रदूषण होत आहे. त्यावर नियमानुसार कारवाई न करणारे कोरेगावचे प्रांताधिकारी अभिजित नाईक यांची तात्काळ चौकशी करून कारवाई करावी, अशी मागणी सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांनी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. पवारवाडी तालुका कोरेगाव येथे वनव्यामुळे 1.5 एकर क्षेत्र बेचिराग. पवारवाडी तालुका कोरेगाव येथील वनविभागाच्या हद्दीतील डोंगरावर लावलेल्या वनव्यामुळे सुमारे 1.5 एकर क्षेत्र बेचिराग झाले असून यामधील 300पेक्षा जास्त रोपे करपली आहेत. असंख्य जीवजंतूंच्या मृत्यूसह वनसंपदेची अपरिमित हानी झाली आहे. या प्रकरणी अज्ञाताविरोधात वन विभागाने गुन्हा दाखल केला आहे. नवीन महाबळेश्वर प्रकल्पाला विरोध, शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षणे नकोत, कराराबाबत स्पष्टता देण्याचे आवाहन. महाबळेश्वर तालुक्यात अनेक शेतकरी अल्पभूधारक असून त्यांच्या जमिनीवर आरक्षण टाकू नयेत, कराराबाबत तसेच परवानग्याबाबत स्पष्टता द्यावी आदी मागण्यांबाबत नवीन महाबळेश्वर प्रकल्पाला शेतकऱ्यांकडून विरोध होऊ लागला आहे. आराखड्यात सुचवलेले आरक्षणे रद्द करावीत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळातर्फे राबवण्यात येत असलेल्या नवीन महाबळेश्वर प्रकल्पाच्या प्रसिद्ध केलेल्या आराखड्यातील सूचना व हरकतींवर महाबळेश्वर तालुक्याची सुनावणी तापोळा येथे पार पडली. या सुनावणीत शेतकऱ्यांनी आक्रमक होत काही मुद्द्यांवर नवीन महाबळेश्वर प्रकल्पाला विरोध केला आहे. पाणी प्रश्न कायमचा मिटवण्यात यावा, महाबळेश्वरमधील नागरिकांचे मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. महाबळेश्वरचा पाणी प्रश्न कायमचा मिटवण्यात यावा. प्राधिकरणाकडून महाबळेश्वरकरांना महागड्या दराने पाणी दिले जाते, त्याचे दर कमी करण्यात यावे, अन्यायकारक घरपट्टी कमी करण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी महाबळेश्वर नागरिकांच्या वतीने शिष्टमंडळाने मुख्याधिकारी योगेश पाटील यांच्याकडे केली आहे. उन्हाचा जोर वाढल्याने आजारांमध्ये वाढ, दिवसा उकाडा आणि रात्री गारवा, आरोग्याची काळजी घेण्याचे प्रशासनाचे आवाहन. गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा जोर वाढल्याने आजारांमध्ये वाढ झाली आहे. दिवसाढवळा आणि रात्री गारवा अशी हवामानाची परिस्थिती आहे. यामुळे नागरिकांनी आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.